Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सोशल मीडिया हे व्हायरल व्हिडिओचं व्यासपीठ आहे. कोणता व्हिडिओ कधी व्हायरल होईल सांगता येत नाही. काही व्हिडिओ पाहिल्यानंतर अंगावर शहारा येतो. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. या व्हिडिओतून सकाळी घराबाहेर गेलेला व्यक्ती पुन्हा घरी येईल की नाही याची शाश्वती नसते, हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. असाच एक व्हिडिओ समोर आला आहे, जो पाहून तुम्हालाही धक्का बसेल. महिला मॉलमध्ये शॉपिंग करताना जमीन खचते, पुढे महिलेसोबत भयानक घडतं. चीनमध्ये एका शॉपिंग सेंटरचा मजला अचानक कोसळल्याने एक महिला सिंक होलमध्ये पडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. 23 मार्च रोजी घडलेली घटना कॅमेऱ्यात कैद झाली आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक महिला मॉलमध्ये शॉपिंग करताना दिसत आहे. त्यावेळी अचानक ती उभी असलेला मजलाच कोसळतो. यामध्ये ती सुद्धा खाली पडते. यावेळी बाजूला असलेली आणखी एक महिला यातून थोडक्यात बचावते. मिळालेल्या माहितीनुसार खालच्या मजल्यावर काम करणारा एक बांधकाम कामगारही ढिगाऱ्याखाली अडकला होता. या घटनेची माहिती अग्निशमन दलाला मिळाल्यानंतर त्यांनी तातडीने घटनास्थळ गाठले. या अपघाताचे कारण म्हणजे मॉल व्यवस्थापकाने खचलेल्या स्लॅबकडे दुर्लक्ष केल्यामुळे हा अपघात झाला आहे. अधिकाऱ्यांनी याचा तपास सुरू केला असून इमारत आणि सार्वजनिक पायाभूत सुविधांच्या देखभालीमधील मोठ्या सुरक्षा त्रुटी समोर आल्या आहेत. मॉलचे मालक हुआंग यांनी सांगितले की या अपघातात दोघेही जखमी झालेत, परंतु त्यांची प्रकृती स्थिर आहे. श्री हुआंग यांच्या म्हणण्यानुसार बांधकाम कामगाराच्या पायाला पडलेल्या ढिगाऱ्यामुळे दुखापत झाली, तर दुकानदाराला फ्रॅक्चर झाला आहे. पुढे त्यांनी ते आमचे ग्राहक असल्याने त्यांची जबाबदारी आमची आहे असं म्हटलंय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला असून व्हिडिओवर अनेक प्रतिक्रिया उमटल्या आहेत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.